महापौरपद आरक्षण सोडतीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आक्षेप घेतलाय. माजी महापौर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या गटनेत्या किशोरी पेडणेकर यांनी चक्राकार पद्धत पाळली जात नसल्याचा आरोप केलाय. एसटी प्रवर्गामध्ये मुंबईचा समावेश न केल्यावरून त्यांनी आक्षेप घेतलाय. तीन जागांचा नियम नव्याने आता सांगण्यात आलाय. खुल्या प्रवर्गासाठी यापूर्वी दोनदा आरक्षण काढण्यात आलं होतं आणि त्यामुळे यावेळी ओबीसी प्रवर्गामध्ये मुंबईचा समावेश व्हायला हवा होता. ही सोडत आधीच ठरवून काढण्यात आली असल्याचा आरोप पेडणेकर यांनी केलाय. ओबीसी प्रवर्गातील महिलांवर अन्याय झाल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं सभात्याग केला. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आक्षेप नियमाला धरून नव्हते असं राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी म्हटलंय. नियमानुसार आरक्षण सोडत पार पडल्याचंही मिसाळ यांनी स्पष्ट केलंय.
धिक्कार आहे, धिक्कार आहे. दोन हजार एकोणीस दोन हजार बावीस हे ओपन होतं. ओबीसी यायला पाहिजे होतं, ओबीसीवर अन्याय केलाच. तोपर्यंत निवडणूक व्हायच्या आधी शेड्यूल कास्ट किती असायला पाहिजे, आता त्यांनी नियम बनवला शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब तीन असायला पाहिजे मगच. म्हणजे तुम्ही जाणून बुजून शेड्यूल ट्राईबचे आमच्याकडे दोन उमेदवार आहे, तिथे तुमचा बृहन मुंबईमध्ये तिथे तुमचा हा नियम लागतो. याचा अर्थ लॉटरी ठरवून केली म्हणून या संपूर्ण लॉटरी सिस्टम आणि त्यांचा असलेलं निवडणूक प्रक्रिया ह्याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.
ठाकरे गटाचे आक्षेप हे कुठल्याही नियमाला धरून नव्हते. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना मुंबईमध्ये जे आरक्षण पाहिजे होतं त्यासाठी काय करता येईल या पद्धतीचा आरडाओरडा त्यांनी केला. आपण त्यांना बऱ्याच वेळा विचारलं की आणि त्यांनी आक्षेप नोंदवणं हा त्यांचा हक्क आहे. त्यांनी जे ऑब्जेक्शन आत्ता घेतलेलं आहे त्याच्यावर प्रशासन आणि आमचं म्हणणं आहे की हे नियमानुसार प्रशासनाने पूर्ण कारवाई पूर्ण केलेली आहे. त्यांचे ऑब्जेक्शन जे काय असेल ते आम्ही विचारात घेऊ. पण मला जेव्हा रुलिंग देताना अजूनही असं वाटले नाही, कारण त्यांचं ऑब्जेक्शन असंच होतं की इथे आम्हाला मुंबईत एस सी का नाही दिलं, मुंबईत ओबीसी का नाही दिलं, मुंबईत हे न-, हे का नाही दिलं. तर जशी प्रक्रिया पूर्ण झाली त्याच्यामध्ये कुठलाही वाव नव्हता.
Zee चोवीस तास.